काय झालं? किती किती चढा लागते हा पाळा? नाही, मागच्या वेळेस आपण चढलो होतो ना. हा,
जेवण केलं असतं तर बस.
रात्री 10 वाजता जोक आहे का? 10 वाजता शेतात जाणं असं जोक आहे का?
नाही खरंच ना, कोण जाते हो?
तुम्हाला अनुभव देऊन लावला ना आता.
<laughs> मला माहित आहे ना तुम्ही कुठे गेले तरी असं जाता म्हणून.
हा.
मला माहित आहे, कारण का तुम्ही जाता पा म्हणून. अविनाश आरामशीर करू शकता, गोट्या गिट्याला लागेल त्याला.
नाही, आता हे कसं आपल्याला शेतकऱ्याला व्हिजिट देत देत देत
हो, आता कुठे विद्युत द्यायचं नंतर?
700 किलोमीटर फिरलो आम्ही.
आता कुठं आहे अजून पुन्हा जाणं?
नाही, आता संपली व्हिजिट.
संपले.
तुमची शेवटची 10ची व्हिजिट.
खूपच फिरले तुम्ही. एका संभार आहे,
काय ते लागेल?
संभार संभार
हा संभारा काय एवढा? बापरे.
संभार पालक
हा, हरभऱ्याचा शिंदो.
संभार पालक हे तलाव आहे.
कोणता? हा तलाव आहे का? असं.
नाही का मच्छी तलाव.
हा हा, आपण तलावातून आलो डायरेक्ट. डायरेक्ट शेतात घुसतो वाटते बघा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव संजय रामप्रसाद लोणसावळे. मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहतो. वानखडे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 100 झाडं लावले होते चंदनाचे. चंदनाचे 100 झाडं लावले होते. तर आज रोजी या झाडाला 6 महिने होत आहे. 6 महिन्यामध्ये झाडाचं योग्य मार्गदर्शन असल्यामुळे झाडानं चांगलं डेव्हलप केलं आहे. तुम्ही पाहू शकता. आणि माझं शेत आहे, पहा तुम्ही कशा पद्धतीने दिसत आहे. पूर्ण हे पूर्ण गोटे आहे, इकडे कोरडवाहू आहे, इकडे पूर्ण जंगल आहे आणि इकडे ट्रॅक्टर बी येत नाही, ट्रॅक्टर येत नाही. कशा पद्धतीची लाईन नाही आहे, काही नाही आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, आम्ही हे बैल जोडीनंच नागर केला आहे. माती तुम्हाला दिसत असेल बाहेर निघून हे. आणि अशा पद्धतीने आम्ही वानखडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळे मेहनत करणार नाही तोपर्यंत काही आपल्याला करोडो दिसणार नाही आहे. नुसतं करोडो म्हणून काही फायदा नाही आहे. आपल्याला योग्य मार्गदर्शन सरांचं लाभते तुम्ही जर झाडं लावले तर, परंतु आपल्याला स्वतः मेहनत करायला लागते तेव्हा कुठे आपल्याला करोडो पाहायला भेटत, नाहीतर करोडो फक्त हवेतच आहे. आम्ही 1 किलोमीटरवरून पायी आलो. आमचं गाव इथून 1 किलोमीटर आहे. आमच्यासोबत वानखडे साहेबनं त्याचे मित्र ते दोघे जण पायी पायी आले, पायी पायी आले त्यांनी. आणि हे आम्ही आता त्यांनी कटाई करून देत आहे आम्हाला 9 वाजतापासून 10 वाजेपर्यंत.
पाणी कशाने देता तुम्ही झाडाला?
आम्ही पाणी सध्या लाईन नसल्यामुळे आम्ही बकेटीनंच पाणी देतो.
बरं बरं. किती दिवस झाले झाडाला?
6 महिने झाले सर.
बरं. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बा याला मेहनत लय आहे.
खूप मेहनत आहे.
भरपूर लोक तर म्हणतात की बा करोडो होता, असं होते तसं होते, काय काय भानगड आहे?
नाही नाही, करोडो होते नुसतं बोलण्याने नाही, आपल्याला स्वतः मेहनत करावं लागेल, त्यावेळेस करोडो होईल. नाही तर आपण लावून दिले आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर काहीच फायदा नाही. कारण का मी मागं लावल्यानंतर 1 महिना त्याच्यावर भरपूर चांगल्या प्रकारे लक्ष नव्हतं, कारण का माझी शेती असल्यामुळे पराठीचे झाडं पराठीची होती, तूर होतं, त्याच्याकडे जास्त लक्ष झालं होतं. एक महिना लक्ष या झाडाकडे दिलं नाही तर त्यावेळेस इथं गवत झालं होतं आणि डेव्हलप थोडंसं खुंटल्यासारखं वाटत होतं. पण सरांच्या मार्गदर्शनाखाली मी 2-4 वेळा सरांना फोन लावलं, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं केलं तर आता खूप बढिया रिझल्ट आहे.
म्हणजे तुम्हाला मान्यता आहे समजा की मार्गदर्शनाखालीच झाड होऊ शकते, नाही तर बिगर मार्गदर्शनाचं झाड बनवू शकत नाही.
हो, मार्गदर्शनाखालीच लावा. नाही नाही नाही, मार्गदर्शनाखालीच.
नुसतं बसून करोडो सांगणं हे काही शक्य नाही.
नाही नाही नाही, शक्यच नाही. तुम्ही पाहू शकता.
6 महिन्याचे हे. 6 महिन्याचे.
शेंड्याच दाखवला तुम्हाला, जरा शेंडा नसला तर शेंडा तयार करून घ्यायचा.
एक शेंडा राहिला त्याला कापायचा नाही.